Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. 4 ऑगस्ट 2024 या दिवशी आलेली आहे अमावस्या. अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशीच म्हणजे 5 ऑगस्ट 2024 या दिवसापासून श्रावण महिन्याला प्रारंभ आहे तो होत आहे. श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा पहिल्याच दिवशी आलेला आहे. त्यामुळे यावर्षी 5 श्रावणी सोमवार आहेत ते आलेले आहेत. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या संसारिक जीवनामध्ये येणारे प्रॉब्लेम, अडचणी ह्या दूर करण्यासाठी, त्याचबरोबर मोक्षप्राप्तीसाठी भगवान शिवशंकरांची कोणकोणती सेवा आहे ती करू शकतो. त्याचबरोबर या महिन्यामधील आपण कोणती पारायण करू शकतो, कोणत्या ग्रंथांचं वाचन करू शकतो, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम आणि ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे प्रत्येक सेवा ही प्रत्येक वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येकाची अडचण ही वेगवेगळी असते आणि त्यानुसार ह्या सेवा असतात त्या असतात आणि त्या सेवेनुसार आपल्याला फळ आहे ते मिळतं. कारण प्रत्येकच सेवा ही प्रत्येकानंच करायची असं नसतं. ज्याला जो प्रॉब्लेम आहे, ज्याला जी अडचण आहे त्यानुसार त्यानंही सेवा करायची असते. म्हणून आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की वेगवेगळ्या सेवांबद्दल जी माहिती आहे, ह्या महिन्यात आपण कोणत्या सेवा करू शकतो ते आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आता आपण माहितीसाठी सुरुवात करूया. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांचं आपण कोणती सेवा आहे ती करू शकतो. प्रथम आपण ह्यांचं भगवान शिवशंकरांचं ओम नमः शिवाय हा जो मंत्र जप आहे तो आपण रोज एक माळ करायचा आहे. त्याचबरोबर त्यांची जी पिंड आहे त्या पिंडीवरती रोज आपण दुधाने, पंचामृताने आपल्याला झालं शक्य तर दुधाने, दूध आहे ते आपण कच्चं वापरायचं आहे, पाण्याने आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. आपल्याला मंदिरात जाऊन करणं शक्य झालं तर रोज आपण करावं, नाही आपल्याला मंदिरात जाणं शक्य तर आपण आपल्या घरी तर ही सेवा आहे ती नक्कीच करावी. भगवान शिवशंकर हे भोलेनाथ आहेत, त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या ज्या सेवा आहेत त्या आपण आवर्जून कराव्यात. त्याचबरोबर आपण कोणतं पारायण आहे ते करू शकतो. शिवलीला अमृताचं पारायण आहे ते आपण करू शकतो. हे जे पारायण आहे ते वर्षातून एकदाच आपण करतो, कारण इतर वेळेस कसं आपल्याला आपल्या एवढं म्हणजे ही सेवा सहसा करून श्रावणातच केली जाते आणि कधी असं की म्हणजे खूप कमीच लोक असे असतात की महाशिवरात्रीच्या टायमिंगला ही सेवा आहे ती करतात, पण शक्यतो करून श्रावणामध्ये हे जे पारायण आहे ते केलं जातं. तर शिवलीला अमृताचं जे पारायण आहे याची संपूर्ण माहिती आहे ते आपण लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहोत. ते कसं करावं, ते कशा पद्धतीने केलं जातं, ह्याची माहिती आहे ती आपण नक्कीच अपलोड करूया. यानंतर आपण दुसरं कोणतं पारायण करू शकतो, गुरुचरित्र पारायण, त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृत याचंही पारायण आहे ते आपण करू शकतो. गुरुचरित्राचं पारायण हे दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी आणि नंतर आपण श्रावण महिन्यात असं आपण वर्षातून 2 ते 3 वेळाचं आपण गुरुचरित्राचं पारायण हे केलं जातं, कारण त्याला खूप नियम आणि अटी असतात. ते नियम अटी आहेत त्या पाळूनच आपल्याला ही जे गुरुचरित्र आहे ते करायचं असतं. गुरुचरित्राचा जो मूळ ग्रंथ आहे तो महिलांनी करायचा नसतो, कारण त्याला काही नियम आहेत, त्यातील काही गोष्टी आहेत त्या महिलांनी वाचायच्या नसतात, त्याचे दुष्परिणाम होतात. म्हणून गुरुचरित्रातील जे पारायण आहे ते जर तुम्हाला जर दिंडोरी प्रणीत जर मिळालं, जे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आहे ते जर मिळालं तर महिलांनी आवर्जून गुरुचरित्राचं पारायण आहे ते करावं. हे आपल्याला स्वामी समर्थांच्या कोणत्याही केंद्रामध्ये हा जो ग्रंथ आहे तो मिळून जाईल, तर तेथून आपण घेऊन याचं पारायण आहे ते करू शकतो. यानंतर आपण नवनाथ जो ग्रंथ आहे याचंही पारायण आहे तेही आपण करू शकतो. यानंतर जर कोणाला आर्थिक अडचणी, आर्थिक जर प्रॉब्लेम असतील तर त्यांनी कोणती सेवा करावी, तर त्यांनी भगवान विष्णूंची जी सेवा आहे ती म्हणजे सत्यनारायणाची ही सेवा. ही जी सेवा आहे ती तुम्ही 40 दिवसाची सेवा करून पहा या श्रावण महिन्यामध्ये. म्हणजे आता चातुर्मासी चालू आहे आणि त्यात श्रावण ही महिना चालू होत आहे, त्यामुळे ही जी सेवा आहे ती तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला कसल्याही प्रकारच्या अडचणी असू द्या, कितीही प्रॉब्लेम असू द्या, तुमचं नक्कीच अडचणी ह्या दूर होतील आणि तुमचं जे दारिद्र्य म्हणजे जे दारिद्र्यचे जे प्रॉब्लेम आहे, जे आर्थिक अडचणी आहेत, आर्थिक प्रॉब्लेम आहेत, ह्या नक्कीच दूर होतील. कारण कसं आपल्याला कष्ट तर करावं लागतं, कष्टाला तर पर्याय नसतो, पण त्या कष्टालाही दैवाची साथ असणंही तितकंच गरजेचं असतं. म्हणून ही सेवा आहे, ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम आहे, आर्थिक अडचण आहे, त्यांनी ही जी सेवा आहे ती आवर्जून करावी. त्याचबरोबर काही म्हणजे काही जणांच्या घरी काही व्यसनी लोक असतात किंवा आजारी असे असतात की सतत आजारी पडणं, जर असं जर असेल तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची सेवा म्हणजे या महिन्यामध्ये ती आवर्जून त्यांनी करावी, ती म्हणजे रुद्राभिषेक. ही भगवान शिवशंकरांची अतिशय उच्च कोटीची आणि सर्वात महत्त्वाची ही सेवा आहे. या सेवेने खरंच फरक आहे तो पडतो. ही सेवा आहे ती नक्की तुम्ही करून पहा की ही जर सेवा केली आणि त्याच्यापासून जे रुद्र अभिषेकाचं जे पाणी तयार होतं ते जर आपण त्या लोकांना जर दिलं तर खरंच 100% फरक पडतो म्हणजे पडतोच. तर हा रुद्राभिषेक कसा करावा हीही आपण जी सर्व माहिती आहे ती आपण आपल्या या चॅनेलवरती अपलोड करणार आहोत. तुम्हा सर्वांना नक्कीच नक्कीच तो व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच माहिती सर्व काही मिळेल. मध्ये या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जेवढ्या किंवा जितक्या जास्त प्रमाणात भगवान शिवशंकरांच्या सेवा करणं शक्य होईल तितक्या आपण सेवा करायची आहे. कारण आपल्याला आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशाच अडचण आणि प्रॉब्लेम येतात. या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये मांसाहार हा होत नाही आणि हा श्रावण महिना हा अतिशय पवित्र असा महिना मानला गेलेला आहे आणि वर्षातून हा एकमेव असाच महिना आहे की हा पवित्र महिना आहे. हा सेवेंसाठी म्हणजे जी भगवान शिवशंकरांची सेवा करण्यासाठी हा महिना समर्पित आहे. त्यासाठी या महिन्यामध्ये आपण भरपूर आहेत त्या सेवा त्यांच्या करायच्या आहे आणि त्यांना प्रसन्न करून घ्यायच्या आहेत आणि आपल्या ज्या इच्छा आहेत त्या त्यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत आणि आपले जे काही प्रॉब्लेम अडचणी आहेत त्या त्यांच्याकडून त्यांच्या सेवा करून ते आपल्याला दूर करायच्या आहेत. त्यासाठी ह्या सर्व सेवा आहेत त्या आवर्जून कराव्यात. त्यानंतर आपण अजून दुसरी कोणती सेवा करू शकतो? महामृत्युंजय मंत्र. हा जो मंत्र आहे तो आपण आपल्या घरामध्ये रोज आपल्याला जर 108 वेळा जर म्हणणं शक्य झालं तर जरूर म्हणावा, म्हणजे एक माळ, आणि नाही तर 11 वेळा तरी आपल्या घरात हा म्हटलाच गेला पाहिजे. याने आपत्कालीन मृत्यू, अपघात अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या घरातून टळल्या जातात, म्हणजे ह्या होत नाहीत, यापासून आपल्याला मुक्तता मिळते. ह्या गोष्टी होत नाहीत, वर्षभर आपलं संरक्षण होतं. म्हणून आपण महामृत्युंजय मंत्र आहे तो या महिन्यामध्ये आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे. यानंतर आपण दुसरे अजून कोणते व्रत आहे ती करू शकतो, ती म्हणजे वैभव लक्ष्मी व्रत आहे, तेही करू शकतो आपण. हेही संपत्ती प्राप्तीसाठी आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठीचं हे जे गुरुवारचं व्रत आहे तेही आपण 11 किंवा 9 गुरुवारचं करू शकतो. त्यानंतर श्रावणी शुक्रवार ही ज्योतीची पूजा आहे, तेही जे व्रत आहे तेही आपण करू शकतो. तर ही ज्योतीची पूजा कशासाठी केली जाते? आपल्या मुलांचं आयुष्य, आरोग्य आहे हे वृद्धीसाठी, त्यांचं आयुष्य आहे ते वाढावं, मुलांना आरोग्य आहे ते चांगलं मिळावं, यासाठी ही शुक्रवारची पूजा केली जाते. तर याचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती येणारच आहेत, ते कशा पद्धतीने करायचं आहे ते. तर अशा प्रकारच्या ज्या सेवा आहेत त्या आपण सर्व काही करायच्या आहेत. त्याचबरोबर पशुपती जे व्रत आहे तेही आपल्याला या महिन्यामध्ये आपण करू शकतो. जर पण तुमचे जर श्रावणी सोमवार जर असतील तर आपण पशुपती व्रत हे आपण या महिन्यामध्ये करू शकत नाही. तर कारण तुम्ही पशुपती व्रत जर केलं तर तुमचे श्रावणी सोमवार हे घडणार नाहीत. कारण कोणतंही जर आपण म्हणजे असं वारांचं जे व्रत जे करतो तर आपण दोन्ही एकसाथ करू शकत नाही. म्हणजे सोमवार, आता सोमवार आहेत तर दोन सोमवारची दोन व्रत आहे ते एकत्रित आपण करू शकत नाही. ह्यातील कोणतं एकतरीच घडतं, एकतरी श्रावणी सोमवारचं तरी तुमचं व्रत होऊ शकतं किंवा पशुपती व्रत आहे ते होऊ शकतं. त्यामुळे आपण ठरवायचं आहे की आता आपण कोणतं करायचं ते. तर हे जे आहे ते आपण अशा पद्धतीने करावं. यानंतर आता सर्वात महत्त्वाची म्हणजे आपण संध्याकाळच्या वेळेला कालभैरवाष्टक ही जी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. कालभैरवाष्टक आहे हे रोज आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे नित्यनियमानं. हे एवढं प्रभावशाली आहे आणि ही सेवा आहे ती संध्याकाळची करायची असते. अगदी कमी वेळात होतं, हेही करायचं आहे. त्यानंतर रोज आपल्या घरामध्ये आरतीही झालीच पाहिजे. मंदिरात जाणं आपल्याला शक्य झालं तर जायचं आहे, नाहीतर आपल्या घरात तरी आपल्याला करायची आहे. ह्या सर्व सेवा आणि ही जी पारायणं आहेत ही आपण आपल्या ज्या काही अडचणी असतील, जे काही प्रॉब्लेम असतील ते कोणते आहेत आणि कसे आहेत त्यानुसार हे आपण ठरवायचं आहे की या महिन्यामध्ये कोणती सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. त्यानुसार आपण ही सेवा करू शकता. नक्कीच तुम्हाला भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू हे प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व अडचणी आहेत त्या दूर करतील आणि तुमच्या सर्व इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.